नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. EVMच्या आक्षेपामुळे माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावात आता थेट बॅलेट पेपरवर मतदान. विधानसभा निवडणुकीत महायुतीला सर्वाधिक मतं मिळाल्यानं राज्यभरात EVM मशीनवर विरोधक आक्षेप घेत असताना आता मारकडवाडी इथं 3 डिसेंबर रोजी होणार बॅलेट पेपरवर चाचणी मतदान करण्याची मागणी मतदारांनी केली आहे. राज्यात झालेल्या दारुण पराभवानंतर महाविकास आघाडीचे सर्व नेते EVM मशीनच्या विरोधात भूमिका मांडत असून आक्षेप घेत आहेत. तर दुसरीकडे माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावानं आता थेट बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतल्यानं खळबळ उडाली आहे. मारकडवाडी इथं 3 डिसेंबर रोजी होणार बॅलेट पेपरवर चाचणी, याचा ठराव मंजूर झालाय. माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या गावात आजवर शरद पवार गटाचे उत्तम जानकर यांना मोठं मताधिक्य मिळत आले होते. पण यावेळी विरोधी भाजप उमेदवार राम सातपुते यांना मताधिक्य मिळाल्यानं जानकर गटानं स्वखर्चानं गावात बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी गावानं माळशिरस तहसीलदार यांना निवेदन देत शासकीय कर्मचारी देण्याबाबत पत्र दिलंय.